असायचा आणि तो कडाड वाजायचा. त्याला लागत होता की नव्हता हे काही मला सांगता येणार नाही, पण जर तो लागत असेल तर त्याला किती वेदना होत असतील, म्हणजे पोटासाठी माणसाला काय काय करावं लागतं हे आपल्याला त्यातून कळतं. आणि मसनजोग्याचं तर त्याचं म्हणजे जगणं स्मशानात, राहणं स्मशानात, खाणं स्मशानात, झोपणं स्मशानात, स्मशान हेच त्याचं उपजीविकेचं साधन हे जेव्हा पाहण्यात आलं. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला आज कुठल्या स्मशानात जायचं आहे, उद्या कुठल्या स्मशानात जायचं आहे, किती दिवस तिथं थांबायचं आहे, तिथून कुठल्या गावी कुठल्या स्मशानात जायचं आहे, याचे त्याला जात पंचायतीला पैसे द्यावे लागतात. म्हणजे किती अवघड या चालीरीती या जात पंचायतीनं घालून ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यातून त्याला जावं लागतं. त्या गावात त्याला भिक्षा मिळेल का?